नमस्ते, आपलं नाव काय?
नमस्ते. स्मिता सोमदत्त सद्गुरू.
ओके, कुठून आले तुम्ही?
पंचवटी.
ठीक आहे. नेमकं काय त्रास होता तुम्हाला?
मणक्यात म्हणजे म्हणजे दुखत होतं खूप, म्हणजे जास्त तीव्र वेदना होत होत्या.
ओके, कधीपासून असं?
बऱ्याच दिवसापासून होतं, पण मग मी फॅमिली डॉक्टरांकडून अधूनमधून गोळ्या घेत राहायची.
हं, हं.
थोडं पुरतं बरं वाटायचं, परत परत थोड्या दिवसांनी दुखणं चालू व्हायचं.
ओके, असे किती डॉक्टर झाले?
एकच आमचे एकच डॉक्टर.
एकच. आणि एक तर असं कधीपासून चालू होतं, गोळ्या घेत होते?
आता असं नक्की सांगता नाही येणार, पण जेव्हा दुखाल तेव्हाच जायची असं.
ओके, इथं आले बरं वाटतंय?
हां.
बऱ्यापैकी कमी झालं ना? आता झालं काय होतं, तुमच्या कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या गॅप पडला, म्हणजे वरचडी खाली सरकली आणि त्याच्यातली जी गादी असते ती बरीच फाटून बाहेर आली. म्हणून तुमच्या कमरामध्ये गॅप पडला आणि गादी सरकली, तिथून ब्लड सर्क्युलेशन पायाला होतं.
अच्छा.
म्हणून कमरापासून पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, मुंग्या येणं असा प्रकार झाला. त्याला बरे डॉक्टरांचा सायटिका बोलतात. पण आता हेच जर तुम्ही एखाद्या सर्जन डॉक्टर केले असेल, ऑर्थोपेडिक डॉक्टर केले असेल, तर त्यांनी तुम्हाला डायरेक्ट सांगितलं असतं की एम आर I करा.
हं.
एम आर I केल्यानंतर त्याच्यावर काही फर्स्ट स्टेजमध्ये असेल तर काही मेडिसिन दिलं जातं. तेच त्याच्यानंतर जी प्रोसेस असतं, प्रमाणात जास्त असेल तर लगेच म्हणतात की ऑपरेशन करा.
अच्छा.
ऑपरेशनमध्ये हा आजार परमनंटली बरा होत नाही. त्याच्यामध्ये फक्त जी वरची ती खाली सरकते, त्याच्यातली जी गादी बाहेर येते फक्त ती कट केली जाते. पण खाली आलेला जो गॅप आहे, मणका आहे, तो त्याच्या जागेवर सेट करता येत नाही लगेच. पण फक्त ती गादी कट केली की नस मोकळे होते फक्त. पण कालांतराने तुमच्याकडनं काही चूक झाली, वाकून काम केलं, वजन उचललं, तर त्याच्यात परत बाहेर गादी येते. का? कारण त्याच्यात जो मणका असतो तो सेट करायला दुसरा पर्याय आहे, म्हणजे त्याला क्लिप टाकली जाते आणि स्क्रू मारले जातात. त्याच्यानंतर तो गॅप सेट करता येतो. असा गॅप सेट होत नाही किंवा मग त्याला हा ही सेटलमेंट ट्रीटमेंट म्हणजे थेरपीने तो गॅप बऱ्यापैकी सेट होतो. पण ऑपरेशनमध्ये जे साधं ऑपरेशन केलं जातं त्याच्यात ती गादी फक्त कट केली जाते, लेझर ऑपरेशन म्हणा, ओपन सर्जरी म्हणा, पण त्याच्यात मणका सेट करता येत नाही. मणका सेट करायचं म्हटलं की त्याला स्क्रू आणि प्लेट टाकलं जातं. त्याच्याने हा आजार अजून वाढतो किंवा प्रॉब्लेम अजून त्रास देतो, कारण की आयुष्यभर बेड सुटत नाही, वाकून काम करता येत नाही, मुवमेंट खूप कमी होत आहे. छोट्या छोट्या गोष्टीला तुम्हाला दुसऱ्याला सांगावं लागतं, बाबा हे उचलून देते वगैरे वगैरे. तर खूप त्याला प्लेट वगैरे टाकली तर जपावं लागतं, कारण की त्याचा काही का होईना त्याचा त्रास राहतो. म्हणून ऑपरेशन जेवढं शक्य होईल तेवढं टाळायचं असतं, समजलं? पण हीच गोष्ट आमच्याकडे कॅन्सल होते, म्हणजे ऑपरेशन करायची गरज नाही पडत. आता दिवसाला नुसतं नाशिकमध्ये पन्नास ऑपरेशन होतात, त्याच्यापैकी चाळीस ऑपरेशन माझ्याकडे सहज कॅन्सल होते.
हं.
पण काय आहे की बऱ्याच डॉक्टरांना माहिती असून पण ते आमच्याकडे पाठवत नाही.
अच्छा.
जेव्हा तुमच्यासारखे बरे होतील तेच आजूबाजूच्या पेशंटला सांगतात की जा बाबा, हे आमचा आजार बरा झाला, तुम्ही इथे जा असं.
तुमचा कमराचा जो गॅप आहे तो बऱ्यापैकी आपण सेट पण केला आहे, बरोबर. फक्त त्याला जपायचं आहे की लिमिटपेक्षा जास्त वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसून द्यायचा नाही, आंबट वातड थोडे दिवस खायचं नाही. एकदा जसं की हाड मोडलं, फ्रॅक्चर झालं, आपण काय करतो, त्याला थोडे दिवस प्लॅस्टर करतो किंवा त्याला लॉक ठेवतो. तसंच स्पायनल कॉर्ड आहे, त्याच्यामध्ये गॅप पडला तर आपण त्याला थोडंसं जपलं पाहिजे. पण बरेच जण ते जपतच नाही, बरं व्हायच्या आतच काही ना काही वाढवा करून ठेवतात, म्हणून त्याला फरक जाणवत नाही.
ओके.
आणि शरीराचा एक नियम असतो हा, त्या ठिकाणी प्रॉब्लेम क्रिएट झाला तर त्याला आयुष्यभर जपणं हे बंधनकारक आहे. कोणता पण असो आजार असो, तसं मणक्याचा आजार, त्याला एकदा तो लागला त्याला नंतर आयुष्यभर जपणं, त्याच्या नियमात राहणं. जर तुम्ही नियमात नाही राहिले ते तुम्हाला परत परत त्रास देणार. असं या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. पाहिजे हात खाली पाठीमागे, हात पाठीमागे घ्या, झोपा झोपा असं हात मागे घ्या, इकडे मान करा, उशीर झोपा, हात माझ्याकडे बंद करा, राशी करा, पाय इकडे डोकं इकडे, पाय इकडे डोकं.
ठीक आहे, ते आपण करून घेऊ. मी थेरपी घेतो, एक कर ना तू घेतो माझ्याकडे. एक चेअर आहे ना, एक चेअर आहे ना, वरला कर, वरला कोपरा कर आणि त्याच्यावर खूप प्रॉपर क्लीन कर. हा, तेवढं झालं का मग घराकडे
हा.
फोन कर ना मला लागेल तुला.
अहो मावशी, असं व्यवस्थित झोपा ना तुम्ही. एक पिशवी त्या साईडने हे केली.
हा, मला कॉल कर ना तू घरात गेल्यावर.
असं व्यवस्थित झोपा ना, असं झोपा बरं.
हॅलो.
हा.
मान कंबरवरून मान वर करते ना, मान वर त्रास होतो.
सारखा
पाय दुखते.
खूप दुखतो ना.
हो.